देवभक्ती करणाऱ्यांना त्रास का सहन करावा लागतो? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1, परीक्षेचा आरंभ. भक्तीच्या वाटेवर चालताना पहिला प्रश्न पडतो, मीच का? जे लोक देवाला मानत नाहीत ते सुखात दिसतात, पण जो दिवस रात्र देवाचे नाव घेतो त्याच्यावरच दुःखाचे डोंगर कोसळतात. हा त्रास म्हणजे देवाने तुमचा केलेला छळ नसून ती तुमच्या अंतर्मनाची घेतली जाणारी परीक्षा असते. सोन्याला शुद्ध होण्यासाठी आगीतून तावून सुखालून निघावे लागते, तसाच भक्त संघर्षाच्या अग्नीत तावून निघाल्याशिवाय त्यातील दैवी तेज चमकत नाही. देवभक्ती म्हणजे गुलाबाची बाग नाही, तर काट्यातून चालत जाण्याचा मार्ग आहे, जिथे प्रत्येक काटा तुमच्या अधिक खंबीर आणि ईश्वराच्या अधिक जवळ नेण्यासाठी असतो. भाग 2, कर्माचा हिशोब. आपल्याला वाटतं की आज भक्ती करतोय तर आजच फळ मिळावं, पण हा जन्म म्हणजे अनेक जन्मांच्या कर्माची शिदोरी आहे. देव जेव्हा आपल्याला भक्ती तोडतो तेव्हा तो सगळ्यात आधी आपले जुने कर्मदोष जाळून टाकायला सुरुवात करतो. हा जो काही त्रास आपल्याला होतोय तो म्हणजे आपले प्रारब्ध संपवण्याची प्रक्रिया आहे. देव तुम्हाला नवीन आणि कोऱ्या पानावर तुमचे भविष्य लिहायला मदत करत असतो. म्हणूनच भक्तीत असताना होणारा त्रास हा तुमच्या भविष्यातील मोठ्या संकटांना कापून काढण्यासाठीचा एक छोटा ऑपरेशन सारखा असतो. देव तुमच्या पाठीशी उभा राहून जुने हिशोब चुकते करतो. भाग 3, अहंकाराचा त्याग. माणसाकडे जेव्हा सर्व काही सुरळीत असतं तेव्हा नकळत त्याच्यात मीपणा येतो. मी करतोय, माझं आहे ही भावना बळावते. भक्तीच्या मार्गावर हा अहंकार सगळ्यात मोठा अडथळा असतो. जेव्हा संकट येतात, जेव्हा आपले प्रयत्न थकतात, तेव्हाच आपण देवाला खऱ्या अर्थाने शरण जातो. मी हरलोय, आता तूच सावर, ही हाक जोपर्यंत मनातून येत नाही तोपर्यंत देवाचा हात आपल्याला जाणवत नाही. त्रास माणसाला नम्र बनवतो, पण नम्रपणाच भक्तीचा पाया असतो. जेव्हा तुमचा अहंकार शून्यावर येतो तेव्हाच तिथे परमेश्वराचा पूर्ण निवास होतो.
म्हणूनच त्रास हा अहंकाराला मारण्याचा ईश्वरी मार्ग आहे. भाग 4. श्रद्धेची खोली. पाणी किती खोल आहे हे पाहायला जसा दगड टाकावा लागतो, तशीच तुमची श्रद्धा किती खोल आहे हे पाहण्यासाठी देव संकटांचे दगड टाकतो. सुखात असताना रामराम म्हणणं सोपं असतं, पण जेव्हा सर्व बाजूंनी अंधार असतो तेव्हा देवावर विश्वास ठेवणं ही खरी भक्ती आहे. जर संकटात तुमची श्रद्धा डळमळीत झाली तर ती भक्ती नसून तो एक सौदा होता. देव तुम्हाला अशा वळणावर आणून उभे करतो जिथे फक्त विश्वास हाच एकमेव आधार उरतो. या परिस्थितीत जो डगमगत नाही त्याला ईश्वराची खरी अनुभूती येते. श्रद्धा जितकी तपासेल तितकीच ती अधिक मौल्यवान होईल. भाग 5. सामर्थ्याची बांधणी. देवभक्ताला होणारा त्रास हा त्याला कुमकुमत करण्यासाठी नसून त्याला सामर्थ्यवान बनवण्यासाठी असतो. विचार करा, जर पांढऱ्या कागदावर पांढऱ्या रंगाने लिहिले तर ते दिसेल का? नाही. त्याचं अस्तित्व दिसण्यासाठी काळ्या रंगाची पार्श्वभूमी लागते. तसेच जीवनात दुःखाचा काळ येतो जेणेकरून सुखाची आणि देवाच्या कृपेची किंमत आपल्याला समजावी. प्रतिकूल परिस्थितीत लढण्याची जी ताकद भक्ती देते ती इतर कशातही नसते. देव आपल्याला अशा संकटातून तावून काढतो जेणेकरून भविष्यात आपण कोणासमोरही झुकणार नाही. आपण केवळ ईश्वराचे आहोत आणि तोच आपल्याला तारणारा आहे. हे सामर्थ्य या संघर्षातूनच जन्माला येते. भाग 6. संतांचे उदाहरण. जगातील सर्व संतांकडे पहा. तुकाराम महाराज असोत, ज्ञानेश्वर माऊली असोत की स्वतः दत्त महाराज, कोणाचेही आयुष्य सोपे नव्हते. संतांनी जितका छळ सोसला तितका आपण कधीच सोसत नाही. पण त्यांनी कधीही देवाला दोष दिला नाही. उलट हे देवा, तुझे आभार की तू मला आठवण करून दिलीस असे ते म्हणाले. संतांना झालेला त्रास हा जगासाठी एक धडा होता. त्यांच्या संघर्षातूनच आपल्याला कळलं की भक्ती ही शारीरिक सुखासाठी नसून आत्मिक प्रगतीसाठी आहे. जर देव आपल्या प्रिय भक्तांना कष्ट देतो तर त्यात नक्कीच काहीतरी महान लपलेलं असतं, जे आपल्याला उशिरा उमगतं. भाग 7. आंतरिक शुद्धीकरण. जसे धुळीने माखलेले कापड स्वच्छ करण्यासाठी ते आपटावे लागते, तसेच आपल्या मनावर साचलेले वासना, राग आणि मत्सराचे थर काढण्यासाठी देवाला कधीकधी कडक व्हावे लागते. भक्तीत येणारा त्रास हा डिटॉक्स प्रक्रियेसारखा असतो.
तुमचे मन जेवढे शुद्ध होईल तेवढा देवाचा प्रकाश तुमच्यात अधिक सामावेल. त्रास सहन करताना आपल्यातील दोष बाहेर पडतात आणि आपण अधिक सात्विक होऊ लागतो. हा काळ कठीण असतो, पण यानंतर जे व्यक्तिमत्व तयार होतं ते सोन्यासारखे लक्क असते. देवाला तुमच्या शरीरापेक्षा तुमच्या मनाची शुद्धता अधिक प्रिय आहे. म्हणूनच तो ही वेदनादायक प्रक्रिया राबवतो. भाग 8. ईश्वराचा सहवास. जेव्हा आपण सुखात असतो तेव्हा आपण देवाकडे मागायला जातो, पण जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपण देवाला शोधायला जातो. या दोन गोष्टीत खूप फरक आहे. दुःखाच्या काळात भक्त देवाला इतक्या आर्ततेने साद घालतो की देवही स्वतःला रोखू शकत नाही. कुंती मातेने कृष्णाकडे विपत्ती मागितली होती, कारण विपत्तीतच देवाची सर्वात जास्त आठवण येते. त्रास म्हणजे देवाने तुम्हाला दिलेली एक साद आहे. बाळा, माझ्याजवळ ये. त्या वेदनेतच तुम्ही देवाच्या सर्वात जवळ असता. तुम्हाला वाटतं की तुम्ही एकटे आहात, पण त्याच वेळी देव तुम्हाला आपल्या कडेवर उचलून घेत असतो. भाग 9. नशिबाचा फेरा. अनेकांना वाटतं की भक्ती केली की नशीब बदलते. नशीब म्हणजे तुमच्या कर्माचं फळ आहे. देव नशीब पुसत नाही, तर नशीब भोगण्याची शक्ती देतो. एखादा आजार असेल तर भक्तीमुळे तो पूर्ण बरा होईलच असं नाही, पण तो आजार सहन करण्याची आणि त्यातून आनंदी राहण्याची ताकद देव देतो. भक्ताला होणारा त्रास हा त्याच्या कर्माचा अटळ भाग असतो, पण भक्तीमुळे त्या त्रासाची तीव्रता कमी होते. जसा पावसात छत्री धरल्यावर पाऊस थांबत नाही, पण आपण भिजत नाही, तशीच भक्ती ही संकटांच्या पावसात तुमची छत्री बनते. ती तुम्हाला पूर्ण संरक्षण देते.